नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, आपण हळूहळू स्वतंत्र होत आहोत. मित्रांनो, काल वर्ष प्रतिपदेच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात होते. त्यांनी दीक्षाभूमीला भेट दिली, त्याचप्रमाणे संघाच्या कार्यालयाला भेट दिली आणि स्मृतीस्थळाला भेट दिली हेडगेवारांच्या आणि आद्य सरसंघचालक त्यांची काल जयंती होती आणि द्वितीय सरसंघचालक माधवराव गोळवलकर गुरुजी यांच्या नावानं जे नेत्रालय तिथे सेवा देत आहे त्याच्या विस्तारित उपक्रमाचं पण त्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम झाला आणि मोदींनी त्यावेळेला भाषण केलं. मोदी असं म्हणाले की संघानं संघटन, समर्पण आणि सेवाभाव या तीन माध्यमातून देशाला आधार दिला, देशाला विश्वास दिला, देशातला आशावाद जिवंत ठेवला. मोदींच्या या वक्तव्याला खूप म्हणजे भरपूर अर्थ आहे, तो आपण समजून घेणार आहोत. मोदी हे दुसरे पंतप्रधान आहेत, पहिले अटल बिहारी वाजपेयी की ज्यांनी संघाच्या कार्यालयाला भेट दिली. पंडित जवाहरलाल नेहरूंपासून मनमोहन सिंगांपर्यंत, डॉक्टर मनमोहन सिंग, अनेक पंतप्रधान या देशाला लाभले, पण संघाच्या कार्यालयाला भेट द्यावी असं कुणाला वाटलं नाही. महाराष्ट्र विधानसभेचं नागपूरला अधिवेशन होतं. अनेक मुख्यमंत्री नागपुरात असतात महिनाभर. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते. आपण संघावर टीका करतो, त्या संघाच्या कार्यालयाला भेट द्यावी, सरसंघचालकांना भेटावं, त्यांचे काय विचार आहेत ते समजून घ्यावे, आपल्या शंका समाधान त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करावा असं कुणाला वाटलं नाही. सगळ्यांनी एक ठरवलं होतं की संघ हा टीका करण्याचा विषय, संघ हा नको आहे, संघ हा बहिष्कृत आहे. आपण अस्पृश्यता नष्ट केली 47 साली संविधानाच्या माध्यमातून, पण संघावरचा बहिष्कार हा आपण काही उठवायला तयार नव्हतो. संघावर बंदी आणायला काँग्रेसचं सरकार केव्हाही सिद्ध असे. तर हा नवीन अध्याय सुरू होत आहे भारताच्या सार्वजनिक जीवनामध्ये की पंतप्रधान उघडपणे काही लाज न वाटता संघाच्या कार्यालयाला भेट देतात आणि संघाविषयी प्रशंसेचे उद्गार काढतात, संघाचं योगदान काय आहे ते समजून सांगतात. आपण जर विचार केला तर एकंदरीतच भारताच्या राजकारणामध्ये फार मोठ्या विकृती शिरलेल्या आहेत आणि त्या विकृती जोपर्यंत आपण पुसून टाकत नाही आणि निसर्ग क्रमानुसार नैसर्गिकरित्या आपलं सार्वजनिक जीवन जोपर्यंत सुरळीत होत नाही तोपर्यंत आपण स्वतंत्र झालो आहोत असं म्हणता येणार नाही. आपण स्वतंत्र होण्याची प्रक्रिया हळूहळू का होईना पण आता सुरू होते आहे. विकृती शिरले म्हणजे काय? कोणत्याही प्रकारे कसलेही गैरसमज न मनात आणता मी काय म्हणतोय ते आपण काळजीपूर्वक पाहूया. आपला जो स्वातंत्र्य संग्राम आहे तो अपुरा आहे, फसलेला आहे, कारण आपण फाळणी केली देशाची. अखंड भारत काही आपण मुक्त करू शकतो नाही. 1200 वर्ष आपला मुसलमानांशी म्हणजे इस्लामच्या सत्तेशी, क्रूर सत्तेशी जो संघर्ष चालू होता त्याला एकाही हिंदू योद्ध्यानं फाळणीला मान्यता मनातून दिलेली नव्हती, प्रत्यक्षात दिलेली नव्हती. अखंड भारताची मुक्ती हेच आपलं ध्येय होतं. काँग्रेसनं 1945च्या निवडणुकीला अखंड भारताचं वचन दिलं होतं आणि ते वचन मोडलं आणि फाळणी हिंदूंवर लादण्यात आली. हिंदूंचा विश्वासघात करून जगामध्ये असं कुठेही होत नाही की बहुसंख्याकांचा विश्वासघात, आणि बहुसंख्याकांचा विश्वासघात ज्यांनी केला, ज्यांनी फाळणी स्वीकारली त्यांनाच आपण पुन्हा सत्तेवर बसवलं आणि सांगितलं तुम्ही आणि काय वाट, देशाची वाट लावायची असेल त्याला वाट लावा, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. इतकी राजकीय उदासीनता आपल्या बहुसंख्याक लोकांमध्ये होती. ब्रिटिश काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांनी एकत्र येऊन देशाचे तुकडे केले. त्या मुस्लिम लीगला आपण देशभक्तीचं सर्टिफिकेट नेहरूंनी देश स्वतंत्र झाल्यावर लगेच केलं आणि ज्यांनी अखंड भारताचा उद्घोष केला, अखंड भारत राखण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, देश फुटू नये, देशातली फुटीरता, मानसिकता बदलावी म्हणून ज्यांनी दैनंदिन शाखेचं एक तंत्र विकसित केलं आणि लाखो स्वयंसेवकांना भारत माता की जय म्हणायला लावलं आणि एक भारत निष्ठेचे संस्कार असे केले, त्या संघटनेवर आपण अघोषित बहिष्कार टाकला. त्या संघटनेविषयी काही बोलायचं नाही, त्यांना उजळ माथ्यानं वावरू द्यायचं नाही, त्यांना प्रतिष्ठा द्यायची नाही.
असं एक आपण आता पाहू की स्वातंत्र्य संग्राम आपला जो आहे तो फसलेला आहे, ते आपण पाहिलं. आता हे स्वातंत्र्य कसं मिळालं, त्याच्यामध्ये पण विकृती कशी शिरले पहा. स्वातंत्र्य कसं मिळालं? स्वातंत्र्य गांधींनी सामान्य माणसाला निर्भय केलं आणि अहिंसेच्या माध्यमातून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. इतका खोटेपणा दुसऱ्या कोणत्याही विधानात नाही हो. गांधींनी जर सामान्य माणसाला निर्भय केलं तर तो फाळणी रोखण्यासाठी पुढे का आला नाही? त्याला तो रस्त्यावर का नाही उतरला? तो रस्त्यावर उतरायला तयार होता, पण काँग्रेसनं, गांधींनी, नेहरूंनी त्याला रस्त्यावर उतरू दिलं नाही, त्याला शंड बनवला होता. अहिंसा पालनाच्या व्रतातून मुसलमानांना गांधींनी उघडपणे लिहून वर्ज्य केलेलं आहे, त्यांना माफ केलेलं आहे की तुमचा इस्लामला जर अहिंसा मान्य नसेल तर तुम्ही हिंसा केली तरी चालेल. इतका उघड उघड भ्रष्टाचार आहे तो हिंदूंच्या लक्षात आला नाही. हिंदूंनी मात्र अहिंसा व्रताचं पालन काटेकोरपणे केलं पाहिजे. या असं असमतोलातून फाळणी झाले हे आपल्या लक्षात आलं नाही, त्यामुळे इस्लामी आतंकवाद वाढला. इस्लामी आतंकवादाच्या मनात ही भीती असते की अरे आपण जर असं केलं तर त्याचा प्रतिवाद, त्याचा प्रतिकार हिंदू करतील, कारण हिंदू अहिंसा मानत नाहीत. हिंदू अहिंसा मानतात, पण जिथे हिंसा करायला पाहिजे तिथे हिंसा करतात, पुढे येतात. ही जर भीती इस्लामी आतंकवाद्यांच्या मनात असती तर त्यांनी असे अत्याचार केले नसते. पण इस्लामी आतंकवाद्याच्या मनातली भीती आपल्या नेतृत्वानं, काँग्रेस नेतृत्वानं काढून टाकले की तुम्ही काही करा, हिंदू काही करणार नाही, आम्ही त्यांना अहिंसा व्रताने करकचून बांधलेलं आहे. ही विकृती आहे, ही विकृती आत्ता आपण काढतोय. हिंदूंना जशास तसं उत्तर आत्ता द्यावं असं वाटायला लागलंय, कारण इस्लामी आतंकवादाची जी पाळंमुळं आहे, 370 कलम रद्द करणं, अनुच्छेद रद्द करणं, वक्फ बोर्ड, तलाक, इस्लामला हवं तसं या देशात नाचता येईल, तांडव नृत्य करता येईल, ही परंपरा होती या देशातली, ती आता आपण बंद करतो आणि संविधानाच्या मर्यादेतच इस्लामला या देशात वावरता येईल असा एक नवीन संकेत, नवीन प्रमाण, नवीन मापदंड आपण तयार करतो. त्यामुळे हळूहळू आपण स्वतंत्र होतो. आता नेतृत्वामध्ये पहा आणि अहिंसेचं अहिंसा आपण म्हणतो विकृती, क्रांतिकारकांविषयी आपण का इतकी उपेक्षा बाळगतो? क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. सावरकरांनी लंडनमध्ये जी सशस्त्र क्रांतीचं तत्वज्ञान आणि परंपरा निर्माण केली ती नेताजी सुभाषपर्यंत चालली. नेताजी सुभाषचंद्रांनी देशातून पलायन करून दुसऱ्या देशात, जपानमध्ये, जर्मनीमध्ये भारताचं सैन्य उभारलं आणि भारतावर आक्रमण केलं. तेवढा तरी मोठा पराक्रम आहे. पण गांधी नेहरूंनी स्वातंत्र्य मिळवलं असं आपल्याकडे सघोष सांगितलं जातं. आणि सावरकर, नेताजी सुभाष, भगतसिंग, मदनलाल धिंगरा, मदनलाल धिंगराचं नाव सुद्धा कोणी घेत नाही, राजगुरू यांचं नाव सुद्धा कोणी घेत नाही, वासुदेव बळवंत फडके, अनंता कान्हेरे, कितीतरी लोकांनी बलिदान केलंय, का नाही त्यांची स्मारकं उभी राहत? हा एक भाग. आता नेतृत्वामध्ये पहा की या देशातला स्वातंत्र्य संग्रामातला सर्वोच्च पराक्रम मार्सेलिसची उडी आहे. नंतर सर्वोच्च त्याग सावरकरांच्या अंदमानातल्या आणि सगळ्याच क्रांतिकारकांच्या अंदमानातल्या हाल अपेष्टा आहेत. काँग्रेसी नेत्यांना अवर्ग मिळत असे, बरोबर पत्नी सुद्धा घेऊन जाऊ शकत असा तुम्ही, म्हणजे तो कारावास नव्हता, तो सुखोपभोग तुम्हाला भोगता येतील अशा प्रकारे ब्रिटिश तुम्हाला काही काळ दाखवण्यासाठी की या हे लोक मोठे करायचे त्यामुळे यांना कारावास करू द्या, त्यांच्या रेकॉर्डवर यांनी कारावास भोगलाय असे नोंद केली की काम झालं. त्याच्या उलट अंदमानातल्या लोकांनी काय भोगलंय ते तुम्ही माझी जन्मठेप वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. पण सावरकरांचं गुण, सावरकरांचं तिसरं काम म्हणजे त्यांनी आत्मभान दिलं, हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला, सर्वोच्च पराक्रम, सर्वोच्च त्याग आणि सर्वोच्च बौद्धिक क्रांती सावरकरांनी केली आहे. हे हिंदू या देशाचे स्वामी आहे ते सावरकरांनी सांगितलंय. पाकिस्तान आम्हाला मान्य नाही हे सावरकरांनी सांगितलंय. आणि रत्नागिरीच्या सामाजिक सुधारणा सावरकरांनी जातीभेद, अस्पृश्यता निर्मूलन करून दाखवलंय त्या जिल्ह्यापुरतं. पण सावरकरांचे हे गुण आपण मान्य केले की तेवढ्या प्रमाणात गांधी आणि नेहरूंचं नेतृत्व कमी ठरतं, कमी कसाचं ठरतं, म्हणून सावरकरांचा उल्लेखच करायचा नाही. केवढा मोठा बौद्धिक, वैचारिक, नैतिक भ्रष्टाचार आहे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात, तो आपण लक्षातच घेत नाही. आणि मग संघ, संघानं 1925 मध्ये संघाची स्थापना झाली. अहो, लाखो तरुण घरदार सोडून आपलं उज्ज्वल भविष्यातलं आयुष्य सोडून देशसेवेला वाहून घेतात. हा देश एक ठेवण्यासाठी, एकात्मता राखण्यासाठी, अखंडता राखण्यासाठी, लोकांमध्ये देशभक्ती रुजवण्यासाठी आपण सगळे एक आहोत, भांडू नका. भाषा वेगळ्या असल्या, आणखीन काही रीतिरिवाज वेगळे असले, उपासना पद्धती वेगळी असली तरी आपण सगळे एक आहोत. हा एकत्वाची जाणीव म्हणजे राष्ट्रीयत्व. संघानं एकत्वाची जाणीव निर्माण करण्यासाठी 100 वर्ष यज्ञ, कुठेही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, संघावर तुम्हाला बोट ठेवता येणार नाही असं निष्कलंक चारित्र्य या संघटनेचं आहे. त्या संघटनेवर बहिष्कार ही केवढी मोठी सामाजिक आणि सांस्कृतिक विकृती आहे हे आमच्या लक्षातच आलं नाही. संघाचा माणूस ना, मग तो सरकार असं करणार. आपण एक गृहीत धरून चाललो, आपण सर्वसामान्य जनतेने उठाव नाही केलाय की तुम्ही संघावर असं का हे करता, प्रतिकार करता, संघाची गळचेपी का करता, असं सामान्य माणसांनी नेहरूंना कोणी प्रश्न नाही विचारले. संघाची गळचेपी काँग्रेसला मान्य नाही, त्यामुळे संघाची गळचेपी होणारच असं आपण गृहीत धरून चाललो. गृहीत धरून जेव्हा तुम्ही चालता, अन्याय जेव्हा तुम्ही गृहीत धरता तेव्हा तुम्ही स्वतंत्र झालेले नसता, तुम्ही पारतंत्र्यात असतात. ब्रिटिश असे वागणारच, तसंच काँग्रेस सुद्धा असं वागणारच. म्हणजे जे स्वतंत्रतेचे भोगते आहे त्यांच्यावर अन्याय करण्याचा काँग्रेसला कोणी मक्तेदारी दिली होती का? पण ती समाजानं मान्य केली. त्यामुळे आपली मानसिकता जी आहे ती अजूनही पारतंत्र्यातलीच आहे. आपण खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालेलो नाही, ते आत्ता हळूहळू होतोय. त्यामुळे मोदींनी संघाच्या कार्यालयाला भेट देणं, तिथे जाऊन नतमस्तक होणं, आणि संघ हा देशाची आधारशिला आहे. सैन्य आणि संघ या दोन संस्थांनी सकारात्मक राजकारण करून, घाम गाळून, त्याग करून आणि एखाद दुसऱ्यांनी नव्हे हो, लाखो तरुणांनी संघासाठी समर्पण वृत्तीनं त्याग केलेला आहे, वाहून घेतलेला आहे, हा देश मोठा व्हावा म्हणून. त्याची कृतज्ञता म्हणून त्याचं स्मरण, त्याची स्मृती आत्ता आत्ता जागवली जाते. त्यामुळे संघावरचं जे किटाण होतं, संघावर जे आरोप केले जात होते ते खोटे आहेत. संघ हीच खरी भारतातली सगळ्यात मोठी सांस्कृतिक सामाजिक संघटना आहे आणि संघ जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशाला धोका नाही, या देशाचं भवितव्य सुरक्षित आहे, असा एक नवा विश्वास आपण लोकांमध्ये निर्माण करतो आहोत. ही फार मोठी या गुढीपाडव्याची वर्षप्रतिपदेची उपलब्धी आहे. ती जवळ घेऊन, ती हृदयस्थ करून यापुढे आपल्याला वाटचाल करायची आहे आणि हे अतिशय चांगलं चिन्ह आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.